मस्त पांढऱ्या शुभ्र ओल्या नारळाच्या वड्या केलेल्या आहेत. इथे बघू शकाल किती सुंदर पांढरा शुभ्र कलर आलेला आहे आणि पांढरा कलर येण्यासाठी खास टिप्स देखील आहेत. तर ह्या नारळाच्या वड्या कशा केल्या त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूया.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता नारळी पौर्णिमा येते तर त्या निमित्तानेच काहीतरी गोड पदार्थ हा झालाच पाहिजे. तर रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमा या निमित्ताने आज आपण नारळाची ओल्या नारळाची वडी कशी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी लागणार आधी साहित्य बघून घेऊया. इथे मी तीन वाटी ना ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. त्याच्यानंतर तीन वाटी ओल्या नारळाच्या चवसाठी आपल्याला पाऊण वाटी डेसिकेटेड कोकोनट लागणार आहे आणि दीड वाटी साखर लागणार आहे, एक कप किंवा एक वाटी दूध लागणार आहे आणि वेलची पूड लागणार आहे आणि साजूक तूप लागणार आहे. तर इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. शक्यतो असं पसरट भांडं किंवा पसरट कढई किंवा पसरट पॅनच घ्यायचा जेव्हा आपण वडी करतो तेव्हा. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये ओल्या नारळाचा चव घालून घ्यायचा आहे आणि हा साधारण दोन ते तीन मिनिटे आपल्याला साजूक तुपावरती परतून घ्यायचा आहे. खूप आपल्याला ह्याचा कलर बदलवायचा नाहीये, जस्ट एक त्याच्यामधलं थोडं मॉइश्चर कमी झालं पाहिजे, बस एवढंच करायचं आहे. आता आपलं नारळाचा ओल्या नारळाचा चव परतत असतानाच ह्याच्यामध्ये पाऊण वाटी आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. यामुळे आपल्या वडीला एक बाइंडिंग खूप छान येते, म्हणून मी डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. हे सुद्धा मिक्स करायचे आणि साधारण दोन ते तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. वा, का सुंदर सुवास येतोय, क्या बात आहे. तर हे मिश्रण मला थोडंसं ड्राय वाटलं म्हणून मी एक चमचा साजूक तूप वाढवलेलं आहे. आता दोन ते तीन मिनिटे इथे मी हा ओल्या नारळाचा चव आणि डेसिकेटेड कोकोनट छान परतून घेतले, बघू शकाल तुम्ही. आणि ह्याचा कलर अजिबातही बदललेला नाहीये, पांढरा शुभ्रच आहे. आता यामध्ये आपल्याला दीड वाटी साखर घालून घ्यायची आहे. साखर घालणं अगदी तुमच्या इच्छेनुसार आहे, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार. मिक्स करून घ्यायचे.
वा, क्या बात है, का सुंदर सुवास येतोय या मिश्रणाचा, क्या बात है. आणि आता साखर मिक्स करून झाली, थोडी आपली साखर मेल्ट व्हायला सुरुवात झाली ना की आता ह्याच्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. दुधामुळे आपली वडी एकदम पांढरी शुभ्र होण्यास मदत होते, त्यामुळे पाण्याच्या ऐवजी दुधाचाच वापर करा. आता यामध्ये एक वाटी दूध घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे छानपैकी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याचा घट्टसर एक छान गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि सतत ढवळणं गरजेचं आहे, कारण जर तुम्ही ढवळलं नाही तर खाली लागून हे मिश्रण खाली लागून करपू शकतं. त्यामुळे सतत ढवळत ढवळतच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे.
Two,
इथे मी गॅस मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. आता बघू शकाल तुम्ही साखर आणि साखरे दुधामध्ये आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. इथे कुठेही साखरेचे कण दिसत नाहीये, बघू शकाल इथे तुम्ही.
two,
साधारण इथे मला हे ढवळत ढवळत पाच मिनिटं झालेली आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता हे मिश्रण आपलं जेव्हा आपण घातलं होतं तेव्हा थोडंसं पातळसर झालं होतं, आता ह्याचा घट्टसर थोडासा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. गॅस आपला मीडियम आचेवरच ठेवायचा आहे.
two.
इथे साधारण दहा मिनिटे मी हे शिजवत शिजवून घेत आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच्यातलं मॉइश्चर बऱ्यापैकी आपलं कमी झालेलं आहे. अजून साधारण एक पाच ते दहा मिनिटं लागतील आपली वडी तयार होण्यासाठी, मिश्रण तयार होण्यासाठी वडीचं. सतत ढवळतच राहायचं आहे, कारण तुम्ही ढवळणं जर सोडाल ना तर खाली लागून लगेच करप करपण्याची शक्यता असते, तर त्यामुळे सतत ढवळणं अगदी गरजेचं आहे. तर साधारण इथे मला पंधरा मिनिटं झालेली आहेत, हे मी शिजवून घेत आहे आणि गॅस मीडियम आचेवरच आहे. आता जेव्हा ह्याच्यातलं मॉइश्चर खूप कमी होईल ना, बघू शकाल इथे तुम्ही मॉइश्चर खूप कमी झालेलं आहे आता. आता इथे आपल्याला गॅस मंद आचेवर करून घ्यायचा आहे आणि हे सतत ढवळत राहायचं आहे. अजून साधारण पाच मिनिटं आपल्याला लागतील ह्याचा एक घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे.
साधारण इथे वीस मिनिटे हे मी मिश्रण शिजवून घेत आहे. बघू शकाल इथे आता घट्ट गोळा झाला आहे. आणि आपलं वडीचं मिश्रण कसं तयार झालं ते कसं समजायचं, तर ह्याच्यातला एक थोडासा भाग घ्यायचा आणि हा हातावर ठेवून जर ह्याची अशा पद्धतीने गोळी तयार होत असेल ना तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि किंवा हे जर समजत नसेल तर ह्याच्यामध्ये एक कलथा किंवा उलथनं ठेवायचं आणि ते जर असं बसत असेल ना तर आपली वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि इथे एका थाळ्याला मी तूप लावून घेत आहे खालती, म्हणजे जेणेकरून आपल्या वड्या पटकन सुटून येतील अशा पद्धतीने. आता हे वडीचं आपलं मिश्रण ह्याच्यामध्ये या थाळ्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे वडीचा जर वडीचा जर साचा असेल ना करण्याचा, तो घेतला तरी काहीच हरकत नाही. मी थाळ्यावरच करत आहे. या मिश्रणामध्येच मी वेलची पूड सुद्धा घालून घेतलेली आहे आणि आता इथे ही वडी पसरवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक फ्लॅट आपली वाटी घेतलेली आहे आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्या साहाय्याने आपण ही वडी पसरवून घ्यायची आहे. तुम्हाला कितपत जाड हवी आहे, पातळ हवी आहे त्या हिशोबाने पसरवून घ्यायची. वडीचा आकार देऊन घेऊयात. बघू शकाल इथे तुम्ही किती छान कलर आलेला आहे. आता ही वडी थोड्या वेळ आपण कोमटसर करून घेऊयात आणि मग याच्या वड्या पाडून घेऊयात. तर अशा प्रकारे अशा प्रकारे ही वडी मी कोमटसर करून घेतलेली आहे. कोमट असतानाच आपल्याला ह्याचे काप करून घ्यायचे आहेत किंवा त्याला चिरा पाडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. कितपत मोठी हवी कितपत छोटी हवी त्यानुसार, कारण एकदम थंड झाली की ह्याच्या वड्या पडणार नाही, त्यामुळे आधीच मी कट देऊन घेत आहे.
आणि ह्याच्यावरतीच आता आपल्याला एक एक बदामाचा तुकडा गार्निश करून लावायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी बदाम सगळे लावून घेतलेले आहेत, बघू शकाल तुम्ही इथे. आता ही वडी आपण संपूर्णपणे गार करायला ठेवून देऊयात आणि दोन ते तीन तास आपण ही वडी सेट करून घेऊयात आणि ह्याच्यानंतर आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊयात.
अशा पद्धतीने ही वडी आपण सेट करून घेतलेली आहे साधारण तीन ते चार तास. तुम्ही जर रात्री वडी करून रात्री पूर्ण वेळ सेट व्हायला ठेवली तर खूप छान. मी जवळजवळ तीन ते चार तास सेट करून घेतलेली आहे. आता आपण एक वडी कट करून बघूयात आणि किती छान झाल्यात बघू शकाल इथे तुम्ही, किती सुंदर कलर आलेला आहे. वा, आणि सहज सुटून येत आहेत वड्या. वा, क्या बात आहे, जबरदस्त. बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. ह्या वड्या मऊसूतच होतात कारण आपण ह्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे, त्याच्यामुळे मऊसरच होणार ह्या वड्या. जबरदस्त, किती सुंदर दिसत आहेत बघू शकाल तुम्ही इथे, किती छान पांढरा शुभ्र कर कलर आलेला आहे. आता या सगळ्या वड्या मी काढून घेत आहे. इझिली कट होत आहेत. वा, क्या बात आहे. तर अशा पद्धतीने ह्या वड्या सर्व मी पाडून घेतलेल्या आहेत आणि काढून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही किती पांढऱ्या शुभ्र छान वड्या झालेल्या आहेत. आणि या वड्या नेहमी मऊसूदच होणार कारण ह्या वड्या कुटकुटीत नाही होत, कारण ह्याच्यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे, त्याच्यामुळे ह्या मऊसूदच होतात. तर किती सुंदर आकार आलेला आहे, किती सुंदर कलर आलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मस्त मस्त खमंग खुसखुशीत रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.